हजार चोवीस रोजी आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघाकरिता एकूण त्र्याहत्तर दशांश एक शून्य इतकं मतदान उत्स्कृत असं मतदान आपल्या मतदारांनी केलेलं आहे आणि बार्शी विधानसभा मतदारसंघाकरिताची जी मतमोजणी आहे ती उद्या दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शासकीय धान्य गोदाम रोड बार्शी या ठिकाणी होणार आहे मतमोजणीच्या अनुषंगाने प्रशासनाची जी तयारी होती ती पूर्ण झालेली आहे मतमोजणीकरिता जो कर्मचारी वर्ग अधिकारी वर्ग आपल्याला या ठिकाणी नियुक्त केलेला आहे तो जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी सरमिसळ प्रक्रिया करून या ठिकाणी पुरवण्यात आलेला आहे उद्याची जी आपली मतमोजणी प्रक्रिया असणार आहे त्याकरिता ईव्हीएमच्या मतमोजणी मतमोजणीकरिता एकूण चौदा टेबल आम्ही त्या, त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत आणि जे पोस्टल मतपत्रिका असणार आहेत त्यांच्या मतमोजणीकरिता एकूण दहा टेबल आपण निश्चित केलेले आहेत सकाळी आठ वाजता सर्वप्रथम पोस्टलची मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होईल साडेआठ वाजता पोस्टलची जेव्हा सुरुवात झाल्यानंतर अर्धा तासाच्या नंतर साडेआठ वाजता आपण व्ही ची, आट ची जेवा अंतर अंतर आट आपली मतमोजणी प्रक्रिया सुरू करणार आहोत प्रत्येक टेबलवरती एक काउंटिंग सुपरवायझर एक काउंटिंग असिस्टंट आणि एक मायक्रो ऑबझर्व्हर त्या ठिकाणी असणार आहेत तसेच पोस्टलकरिता यावेळेस आपण प्रत्येक टेबलकरिता एका अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची पण असे दहा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आपण नेमलेले आहेत सर्व तयारी आपली पूर्ण झालेली आहे बाकीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पूर्ण केलेलं आहे बाहेर आपण मीडिया कक्ष असेल बाकीचं कम्युनिकेशन सेंटर असेल त्याची तयारी आपण केलेली आहे जे काही सुरक्षिततेची जी खबरदारी घ्यायची ती आपण घेतलेली आहे आपल्या कॅम्पसच्या शंभर मीटर पर्यंत आपण पेडिस्ट्रेशन झोन त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे आणि या शंभर मीटरच्या परिसरामध्ये कोणालाही वाहन आणायला परवानगी नाही फक्त केवळ पादचारी मार्ग आपण त्या ठिकाणी घोषित केलेला आहे आणि मतमोजणी केंद्रामध्ये मग त्या ठिकाणी मतमोजणी प्रतिनिधी असतील उमेदवार असतील त्यांचे निवडणूक प्रतिनिधी असतील किंवा आमचे नियुक्त केलेले कर्मचारी असतील कोणालाही मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल असेल इलेक्ट्रॉनिक डिवाईस असेल कॅल्क्युलेटर असेल या अशा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणायला प्रतिबंध त्या ठिकाणी केलेला आहे सुरक्षिततेच्या अनुषंगाने थ्री टीअरची आपण या ठिकाणी रचना केलेली आहे शंभर मीटर वरती आपले लोकल पोलीस असणार आहेत गेट वरती आपल्याकडे एसआरपीएफ ची आपण त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि रूमच्या आतमध्ये ज्या काउंटिंग हॉलमध्ये ज्या ठिकाणी आपण प्रवेश करणार आहोत त्या ठिकाणी सीआरपीएफ त्या ठिकाणी बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे मी तालुक्यातील सर्व नागरिकांना पण विनंती करतो का विनाकारण कोणीही मतमोजणी केंद्राकडे त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये जो काही आपण वाहतुकीची रचना केलेली आहे त्या अनुसरून आपण आपले वाहतुकीचे जे काही पर्याय आहेत त्या ठिकाणी वापरावेत मतमोजणी प्रतिनिधींना पण आपण त्या ठिकाणी महत्वाच्या सूचना देण्याबाबत आपण ऑलरेडी कॅन्डीट जे आहेत सगळे त्यांना आपण त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत उद्याच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी बार्शीचं प्रशासन तयार आहे साधारणतः मोजणी किती वाजेपर्यंत पूर्ण होईल आपण ज्यावेळेस साडेआठ वाजता आपला पहिला राऊंड आपण सुरू करणार आहोत सुरुवातीचा जो पहिला मतमोजणीचा निकाल आहे एक साधारणतः दीड ते दोन तासामध्ये येईल आणि त्यानंतर अर्ध्या तासाला आपला एक राऊंड त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे चौदा टेबल आपल्या आहेत तीनशे तेहतीस एकूण केंद्र आहेत त्यामुळे जवळपास चोवीस मतमोजणीचे राऊंड आपले त्या ठिकाणी होणार सध्या सुरुवातीला मोजणी कुठली होणार पोस्टलची मतमोजणी आपण आठ वाजता सुरू करणार आहोत आणि एकदा का पोस्टलची मोजणी सुरू झाली का साडेआठ वाजता बंदोबस्त किती आहे पोस्टलचा आकडा किती आहे पोस्टल आतापर्यंत आपल्याकडे चौतीसशे सत्तर मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत आणि जे बी एस आहे सैनिक मतदारांची उद्या आठ वाजे पूर्वीपर्यंत आपल्याकडे जे येतील आहोत म्हणजे जवळपास जवळपास च्या जवळपास टोटल कर्मचारी की नवसता है। टोटल आता या ठिकाणी जे कर्मचारी नियुक्ती केलेला आहे जे कर्मचारी मतमोजणी करीता नियुक्ती केलेले साधारणतः दीडशेच्या जवळपास आपण नेमलेला आहे आणि जे थ्री टी एस सिस्टीम आहे त्यामध्ये मग शंभर मीटर वरती त्या निकषाप्रमाणे आहेत कॅम्पसमध्ये त्या पद्धतीचे गेटवरती त्या निकषाप्रमाणे आहेत आणि गेटवरती पण आपल्याकडे त्या निकषाप्रमाणे बंदोबस्त केला ओके okay, थँक्यू